ಸಾಮಾನ್ ಕೈ ಹಾಕಿದ್ರೆ ಹಾಕಿ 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 ಹಾಕಿ

हीबल <inaudible> जा <inaudible> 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 બરાબર <laughs> <laughs> 아, 보게마 보게. 맞춰야지 가야지. 아, 나야 나야. 뭐 <이 expands>. <trendy> 아, 자자, 들어가자. 들어가자. 아, 푸드. 아, 그래 그래. 아, 잘해, 그래. 뭐 아, 자, 너 이거 나. 올라.

રાબેન લક્ષ્મણ એક ફોટો મોદી या वाड्यावल्या देवाक तसेच आमचे मुळवीर देवाक नमस्कार करून आज हांगासर, आम्ही विनोडा वॉर्ड नंबर सिक्स खरवतवाडी तळेच्या फाउंडेशन स्टोनाकडे आमचे पेडण्याचे आमदार प्रवीण भाई आल्लेकर तसेच पंच मेंबर कॉन्ट्रेक्टर आणि सगळे ग्रामस्थ एक सांगपाचे म्हणजे खूप वर्सां झाली हे काम इतर पेंडींग असले रस्त्याचे म्हण तळ्याचे म्हण ते आईच्याच हातीनसून जावपाचे असलेले ते आयज मार्गी लागलेले तशेंच यांचे न्हू ह्या ग्रामस्थांची घरां आसल्या कारणान त्यांना उदकाचो खुबसो प्रॉब्लेम जाता नळाचें उदीक सोडले जाल्यार थोड्यांक मेळना थोड्यांक मेळटा आणि जर ते प्रेशरार सोडले जाल्यार त्यांची ती पाईपलाईन ओल्ड असल्या फुट आणि त्यांना मागे चार दीस आठ दीस असे उदिका त्याच्या खात्री आम्ही एक नवीन पायपलायनिची फाईल केली हा त्याचे भाईन मस्त आता लक्ष देऊन ती करून घेवची तसेच ही आमची कामं जाऊची हातून आमचं मेन म्हणजे भाई आमचा आमदार आणि आमचं मुख्यमंत्री यांच्या सहकार्यान आज ही माझी कामं मार्गी लागलेली आता त्यांना खूप खूप धन्यवाद म्हणत आणि माझी दोन मित्र सपोर्ट सगळ्यांना नमस्कार आय हा मालपे असा आणि मालप्या आमच्या फाउंडेशन स्टोन जे आय आमच्या या तळयेचे आणि ही तळी खूप वर्षा झाली त्यांचा डिमांड असलेलो आणि ज्या टायमार हा येशन त्या टायमार त्यांच्यानी दोन हे केली आमचा रोड जाऊच आणि तसेच त्यांची तळी जाऊची म्हणून ते आज त्यांचे हाय जे पण त्यांना उतर दिले पण आज ते आहे पूर्ण केलेले असा आणि तसेच आय सरपंच या गावचा ते बरे काम करता तसेच मेम्बर्स तसेच गावचे माझे सगळे भाव आणि भहिणांशी कामं असं तुमची आणि कामं उरल्या जे ती तुमची आता ह्याच्या पुढे करून देऊया आणि जे आज तुमचा ऑलरेडी तुमचा रोड झाला असा थोडा रोड तुमचा उरलेलो आहा तो मला दिसत हा लागून ऑब्जेक्शन हा त्याचे हे दिना म्हणून ते हा हे करून एज फास्ट बाकीच्या गोष्टी हा तो सगळं करून दितलो इतकं सांगतो माझे दोन त्रां सगळं थँक्यू thank you